सावधान, पत्रकारांना धमकी देणे पडेल आता महागात. घटनेत सत्यता आढळल्यास ऍक्शन घ्या. आता रामटेक नंतर ऐरोली येथे पत्रकाराला धमकी दिल्याची जीवे मारण्याची घटना समोर आली. SP Harsh Poddar यांचे Nagpur ग्रामीण प्रत्येक ठाणेदाराला आदेश. जिल्ह्यातील पत्रकारांची SP दालनात बैठक. पत्रकाराला जीवे मारण्याची धमकीचे प्रकरण. जिल्ह्यातील पत्रकार वर्ग आरचा पार च्या मुद्रेत पत्रकार अडचणीत आल्यास त्वरित त्याच्याशी संपर्क साधा आणि मदत करा आणि पत्रकारांनाही आदराने बोला, नाहीतर तुम्हाला मोठी किंमत मोजावी लागेल. गैरवर्तन करणाऱ्या नागरिकास FIR नोंदवली जाईल. हीच बाब लक्षात घेऊन प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष मार्कंडेय काटजू यांनी राज्य सरकारना व पोलीस यंत्रणा यांना ताकीद दिली असून पत्रकाराशी गैरवर्तन करू नये अशा सूचना दिल्या आहेत. maharashtra राज्य मराठी पत्रकार संघातील अध्यक्ष अमोल खडोतकर, उपाध्यक्ष पंकज चौधरी, सचिव अजय मेहरकुडे व व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या सर्व सदस्य, जिल्हा अध्यक्ष दिलीप घोरमारे, अनेक पत्रकार संघातील पत्रकार बांधव आणि यांच्या नेतृत्वात हल्लीच पत्रकाराला धमकी देण्याचा प्रकार रामटेक तालुक्यात झाला. यावर Nagpur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी कारवाई करावी असे आदेश दिले. यातूनच असे लक्षात आले की हर्ष पोद्दार यांनी रौद्ररूप धारण केले. यावरून स्पष्ट होते की असाच एक प्रकार मौदा तालुक्यातील अरोली या गावी झाला. याच गावातील पत्रकाराला एका व्यक्तीने धमकी दिली. प्रकरण हे पोलीस स्टेशन अरोली पर्यंत पोहोचले. हे प्रकरण समोर येताच अरोलीचे ठाणेदार स्नेहल राऊत यांनी 24 तासाच्या आत त्या व्यक्तीस चांगला चोप दिला. पत्रकार हे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असल्यामुळे त्यांच्यावर धमकी देणे आणि आक्षेपार्ह टीका टिप्पणी करणे आता महागात पडणार असल्याचे यावेळी ठाणेदार स्नेहल राऊत यांनी स्पष्ट केले. यावेळी राऊत यांनी टोकाची भूमिका घेतली. ट्रॅफिक असो वा कुठल्याही प्रकारचा आपराधिक कृत्य असो, त्यांना धडा शिकवण्याचा निर्धार केला असून सर्वत्र त्यांच्या कामाची प्रशंसा होताना दिसून येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार यात तीळ मात्र शंका नाही. कोणत्याही ठिकाणी हाणामारी किंवा गदारोळ झाल्यास पोलीस पत्रकारांच्या कामात हस्तक्षेप करू शकत नाहीत. पोलीस पत्रकारांना जशी गर्दी हटवतात तशी वागणूक देऊ शकत नाही. पोलीस किंवा अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल केला जाईल. काटजू म्हणाले, पत्रकार त्यांचे काम सार्वजनिक ठिकाणी करतात, पण ते गर्दीचा भाग नसतात. त्यामुळे पत्रकारांना त्यांच्या कामापासून रोखणे हा माध्यमांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणार आहे. या संदर्भात प्रेस काउन्सिलचे देशाचे कॅबिनेट सचिव, गृह सचिव, मुख्यमंत्री, मुख्य सचिव आणि सर्व राज्यांच्या गृह सचिवांना सूचना पाठवल्या असून पत्रकारांसोबत पोलीस किंवा निमलष्करी दलाकडून होणारा हिंसाचार खपवून घेतला जाणार नाही असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले. पत्रकारांवर असे कोणतेही कृत्य होणार नाही याची काळजी सरकारने घ्यावी. पत्रकारांसोबत पोलिसांनी केलेले हिंसाचार या प्रसार माध्यमांच्या स्वातंत्र्याच्या अधिकाराचे उल्लंघन मानले जाईल आणि घटनेचे गैरवर्तन करणाऱ्या पोलीस किंवा जनतेवर फौजदारी गुन्हा देखील दाखल करण्यात येईल. हीच बाब गृहीत घेता Nagpur ग्रामीणचे पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांनी पत्रकारांना धमकी देणे या सारखे अनेक प्रकार झाले तर धमकी देणाऱ्यावर कारवाई करावी असे आदेश दिले आहेत. maharashtra24 करिता पूनम बोरकर, Nagpur.